आपल्याला गुंतवणुकीसाठी विचार करताना लक्षात घेणं हे गरजेचं आहे की हे संचित कर्म आहे. म्हणजे मेजॉरिटी ही या गेल्या दोन वर्षात आलेल्या गुंतवणूकदारांची आहे आणि त्यांचा अनुभव असा आहे की आम्ही गुंतवणुका करतोय पण आम्हाला काही रिटर्न नाही मिळत आहे, किंवा आपण गुंतवणूक करण्यापेक्षा आम्ही एफ डी केली असती. की आपण रिॲक्टिव्ह होण्यापेक्षाही आपण धोरणी होणं, आपण स्ट्रॅटेजी ठरवून त्या स्ट्रॅटेजीला धरून राहणं हे जास्त गरजेचं आहे. इन्व्हेस्टमेंटच्या जर्नीमध्ये देखील आपण निश्चित कुठे पोहोचायचं आहे आणि कधी पोहोचायचं आहे हे जसं ठरवलेलं आहे, त्या मधल्या काळामध्ये तो प्रवास आहे, तो प्रवास पूर्ण करण्याचं धोरण निश्चित करणं गरजेचं असतं. आपल्याला वाटतं कसं की पंचवीस तीस टक्क्याचा रिटर्न मिळाला म्हणजे हा आता दरवर्षी पंचवीस पंचवीस टक्क्याचा रिटर्न मिळाला, हा आपला भावनिक समज आहे. तसाच जर आत्ता दोन टक्के किंवा तीन टक्क्याचाच रिटर्न मिळाला वर्षभरात म्हणजे दोन आणि तीन टक्क्याचाच रिटर्न मिळत राहील पुढे देखील, हा देखील आपला भावनिक समज आहे. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं खूप खूप स्वागत. किंवा फॉर that matter गेल्या दोन वर्षात ज्यांनी गुंतवणुका केल्यात त्यांचा साधारण अनुभव असा आहे की आम्ही गुंतवणुका केल्यात ना साधारण त्याच लेवलवर होत, मार्केट काही वाढतच नाही आहे किंवा आपण इन्व्हेस्टमेंट करून काय फायदा नाही, अशा प्रकारची बरीच मतं मतांतरं ह्या सध्या गुंतवणूक विश्वात सध्या सुरू आहेत. आणि ह्याचं मूळ कारण म्हणजे जर आपण टोटल नंबर बघू, पूर्ण संख्या बघू गुंतवणूकदारांची, तर त्याच्यामधले ऑलमोस्ट साठ टक्के गुंतवणूकदार हे गेल्या दोन वर्षात आलेले, म्हणजे मेजॉरिटी ही या गेल्या दोन वर्षात आलेल्या गुंतवणूकदारांची आहे. आणि त्यांचा अनुभव असा आहे की आम्ही गुंतवणुका करतोय पण आम्हाला काही रिटर्न नाही मिळत आहेत, की आपण गुंतवणूक करण्यापेक्षा आम्ही एफ डी केली असती, या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करून हे वर खाली बघत ऑलमोस्ट त्याच लेवलवरती पडून असलेली इन्व्हेस्टमेंट पाहण्यापेक्षा मी एफ डी केली असती, किंवा अगदी माझ्या सेव्हिंग अकाउंटवरती सुद्धा तीन टक्क्यांनी राहिले असते पैसे. मग आपण यासाठी गुंतवणुका काय करायची गरज आहे? आपला निर्णयच चुकला, आपण गुंतवणुका नाही करायला हव्या, MutualFund हे सगळं सगळं काय बरोबर नाही आहे, असंच जरी आपल्याला वाटत आत्ता असलं तर त्यासाठी आजचा खास व्हिडिओ असणार आहे, जेणेकरून आपण समजून घेणार आहोत ऐतिहासिकदृष्ट्या आणि स्ट्रॅटेजिकली अशा आपल्या भावनेवरती काय बरं करावं आणि इन्व्हेस्टमेंटबाबत काय धोरण असणं नक्की गरजेचं असतं. सो मित्रांनो लक्षात घ्या, मला आठवतं दोन हजार आठ नऊ सालामध्ये मी कॉलेजमध्ये होतो आणि त्यावेळेला मी पहिली एस आय पी केलेली आणि दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा हा असा काळ होता की ज्यामध्ये मार्केट कुठेच गेलं नाही, म्हणजे फार मार्केट वर खाली वर खाली करत ज्या लेवलवरती होतं त्याच लेवलवरतीच असायचं. त्यामुळे एक वर्ष केलं एस आय पीचं काय रिटर्न नाही, दोन वर्ष केले काही नाही, तिसरं वर्ष आलं, चौथं वर्ष आलं तरीसुद्धा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट काही फारसं मिळत नव्हता. आणि दोन हजार चौदा साल उजाडलं आणि मार्केटची एकवीस हजाराची लेवल सेन्सेक्सची तुटली आणि मग आपल्याला कल्पना आहे नरेंद्र मोदी पहिल्यांदा सत्तेत आले आणि पंचवीस हजाराची पातळी ओलांडली गेली. अचानक मोठा रिटर्न त्यामध्ये निर्माण झाला. सो हा इतिहास आहे. मात्र या कालावधीमध्ये एस आय पीनी नवीन गुंतवणूकदार जे आले होते तर त्यातले most of S I Ps ह्या दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा या काळात थांबल्या. आणि आता सेम डेटा आपल्याला दिसायला लागला आहे की एस आय पी इन्व्हेस्टर्सची संख्या वाढतीये, सेबीकडनं आकडेवारी येत आहेत की इतके लाख कोटींचं आपलं एस आय पी बुक आहे, इतके नवीन इन्व्हेस्टर्स आपल्याकडे आलेले आहेत. पण या आकड्यांमध्ये दिसतंय असं की शंभर नवीन एस आय पी सुरू होत आहेत तर पंच्याहत्तर एस आय पी थांबतायत. ह्याचा अर्थ बऱ्याच एस आय पी या थांबत चालल्यात. मग ह्यांचं मूळ कारण काय आहे? तर सेम कारण मला दिसतं, जिममध्ये जाताना सुद्धा आपल्याला सुरुवातीला उत्साह असतो, म्हणून आपला उत्साह ओळखून जिममधले लोक सुद्धा आपल्याला मेंबरशिप प्लान विकतात. एक दीड महिना आपण जिममध्ये जातो, एक दीड महिना गेल्यानंतर जाणवतं अरे माझं काय वजन कमी होत नाही, हे काय जिम बिम मध्ये रोज सकाळी उठून जाणं त्रासदायक आहे, चला जिममध्ये जाणं बंद करूया. असं करून जिममध्ये जाणं ज्यामुळे थांबतं, मॉर्निंग वॉकला जाणं ज्याच्यामुळे थांबतं, डाएट प्लान ज्याच्यामुळे थांबतात, त्याच कारणाने आजची एस आय पीज देखील थांबतायत की आपल्याला लगेच रिझल्ट बघायचा असतो किंवा बऱ्याच वेळेला आपण ना रिॲक्टिव्ह झालेले असतो. म्हणजे आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये आपण रिॲक्टिव्ह असतो की मी हे केलं मग काय मिळालं. सो ज्याला कर्मसिद्धांतामध्ये सुद्धा म्हटलं जातं, मी बऱ्याच वेळेला म्हणतो की गुंतवणूक हे संचित कर्म आहे. वेरॅज माणसाला, नोकरदार माणसाला किंवा अगदी व्यावसायिकाला क्रियमाण कर्माची सवय असते. म्हणजे काय की मला कर्म केलं, कर्म केल्यानंतर लगेच फळ मिळालं. मी कर्म करतोय आणि मला फळच नाही मिळत, मग मी कर्म का करतोय? हा साहजिक प्रश्न सामान्य माणसाच्या मनात येतो. सो म्हणूनच आपल्याला गुंतवणुकीसाठी विचार करताना लक्षात घेणं हे गरजेचं आहे की हे संचित कर्म आहे. हे एखादी स्टील फॅक्टरी उभारण्यासारखं आहे. म्हणजे एखाद्याला स्टील फॅक्टरी उभ्या उभी करायची असेल तर त्याला पहिल्या वर्षभर काम करून काही स्टील हातात येईल का? नाही. दोन वर्ष, तीन वर्ष नाही, चार पाच वर्ष त्याची जातील, याला एक अख्खा स्टील फॅक्टरीचा अख्खा प्रकल्प उभा राहील आणि नंतर त्याला त्याच्यातनं स्टील मिळणं सुरू झालेलं असेल. सो this is संचित कर्म. आंब्याचं झाड संचित कर्म, भात शेती क्रियमाण कर्म.
भात पेरला, तीन चार महिन्यामध्ये भात आला. आंब्याचं झाड लावला आज बाठा, तीन चार महिन्यात आंबे आले, असं होतं का? नाही. तसंच इन्व्हेस्टमेंटचं जर्नी देखील लॉंग टर्म आहे. सो लॉंग टर्म इन्व्हेस्ट करत राहणं हे म्हणणं जितकं सोपं आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त करणं कठीण आहे. सो त्यामुळे आपल्याला लक्षात हे घ्यायचं आहे की आपण रिॲक्टिव्ह होण्यापेक्षाही आपण धोरणी होणं, आपण स्ट्रॅटेजी ठरवून त्या स्ट्रॅटेजीला धरून राहणं हे जास्त जास्त गरजेचं आहे. पण मी दरवेळेस म्हणत असतो त्याप्रमाणे आपला मेंदू जो आहे ना हा पॅटर्न पाहतो. जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट कधी आल्या? ज्यावेळेला मार्केट दे धूम वाढत होतं, मार्केट वाढतंय, मग शंभर रुपयाची गोष्ट मला एकशे वीस रुपयात मिळतेय, वा मस्त मी घेतो. पण शंभर रुपयाची गोष्ट मला नव्वद रुपयात मिळायला लागली, बापरे मी घाबरतो. एकशे दहाला मिळायला लागली, वा चांगली आहे, घेतो. हे का होतं? कारण का मी जी शंभर रुपयाची गोष्ट घेतोय ही गोष्टच मुळात काय आहे हे जर मला माहीत नसेल तर मी अशा प्रकारे प्रश्नचिन्हामध्ये राहणं हे साहजिक आहे. सो त्यामुळे हे माझं प्रश्नचिन्हामध्ये राहणं का होतंय, तर ही गोष्ट काय आहे हे समजत नाही आहे. मग आपण कुठल्या ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट करतोय? आपण इक्विटीमध्ये करतोय, आपण डेटमध्ये करतोय, आपण गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, आपण नक्की कशामध्ये म्युच्युअल फंडा थ्रू गुंतवणुका करतोय का कशात गुंतवणुका करतोय, ही गोष्ट नीट समजून घेणं आणि का करतोय, आपलं उद्दिष्ट काय आहे, ह्या गुंतवणुकीला आपल्याला कधी वापरायचं आहे म्हणून आपण करतोय, हे जर माझं क्लिअर असेल तर त्या मधल्या कालावधीमध्ये, म्हणजे मी इकडनं आता नाशिकला जायचंय असं ठरवलं आणि रस्ता खराब लागला म्हणून म्हणतो एक रस्ता फार खराब लागला, चल आपण उलट जाऊया परत, नाही जायचं आपण पुढे. तर असं होतं का? आपण ठरवलेलं असतं ना की मला कुठेतरी या कार्यक्रमाला पोचायचंय, मग मध्ये रस्ता जरी खराब राहिला तर आपण फार फार तर काय करतो, आपण दूषणं देतो, पण त्या रस्त्याने प्रवास करून इच्छित स्थळी पोचणं टाळत नाही. तशाच प्रकारे इन्व्हेस्टमेंटच्या जर्नीमध्ये देखील आपण निश्चित कुठे पोहोचायचं आहे आणि कधी पोहोचायचं आहे हे जसं ठरवलेलं आहे, त्या मधल्या काळामध्ये तो प्रवास आहे, तो प्रवास पूर्ण करण्याचं धोरण निश्चित करणं गरजेचं असतं. सो त्या मधल्या प्रवासामध्ये जरी असं जाणवलं, आणि लक्षात घ्या, तुम्ही म्हणाल हे सांगणं खूप सोपं आहे पण करणं आमच्या पोर्टफोलिओला असं बघून जे जो दर्द हो रहा है इधर सर वो क्या बताऊं, तर अगदी तुमचं म्हणणं मला पूर्णपणे मान्य आहे. कारण का तर कसं आहे, जर मी इन्व्हेस्टमेंट केली आणि इन्व्हेस्टमेंट वाढली तर मला छान वाटतं, जर मी इन्व्हेस्टमेंट केली इन्व्हेस्टमेंट कमी झाली तर मला वाईट तरी वाटतं, पण मी इन्व्हेस्टमेंट केली आणि काहीच नाही घडत आहे, जिथेच आहे मी तिथेच राहतोय, तर मात्र एक वेगळं वेगळीच भावना येते, एक नैराश्य येतं की हे काय करायचं आहे, आणि आपण तर रिॲक्टिव्ह आहोत, सो आपल्याला रिॲक्शन द्यायला फार आवडते आणि समोरून काय प्रतिसादच मिळत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण गुंतवणुका करत राहणं हा कंटाळवाणा जर्नी आहे आणि कंटाळवाणा जर्नी आपल्याला आवडत नाही. पण मित्रांनो लक्षात घ्या, गुंतवणुकीच्या प्रवासात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त रटाळ आणि कंटाळवाणा जर्नी जितका आपण करू तितक्या प्रमाणातच यश मिळणार आहे. जितका तुम्ही हा जर्नी इंटरेस्टिंग करून घ्याल, मनोरंजक करून घ्याल, तुमच्या वाट्याला मनोरंजन येईल, तुमच्या वाट्याला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, वेल्थ, संपत्ती या गोष्टी मात्र येणार नाही. जर संपत्ती, वेल्थ या गोष्टी जर आपल्या वाट्याला याव्या असं जर वाटत असेल तर मात्र हा रटाळ वाटणारा जर्नी आहे तो करत राहणं हे गरजेचं असतं. मग मार्केटमध्ये काय होतंय, पुढे जाऊन काय होणार आहे, या सगळ्यावरती तर आपण बरेच व्हिडिओ करत असतो, आपण करतच राहू. पण मुळात आपल्या भावनिकतेमध्ये आपण पाहणं गरजेचं आहे, आपल्या भावनांना आपण समजावणं गरजेचं आहे की मी प्रसन्न होण्यासाठी गुंतवणुका केल्यात का मी समृद्ध होण्यासाठी गुंतवणुका केल्यात, मला छान वाटावं म्हणून गुंतवणूक आहे की मला योग्य करायचंय म्हणून गुंतवणूक आहे. तर लक्षात घ्या, जर आपण आपलं ॲसेट अलोकेशन जर नीट केलेलं नसेल, आपला शॉर्ट टर्म जर प्रोटेक्टेड नसेल, तर आपल्या मनामध्ये अशा प्रकारची द्विधा मनस्थिती येणं हे तर साहजिक आहे. म्हणून आपण ॲसेट अलोकेशन केलंय का? आता ॲसेट अलोकेशन म्हटलं ना की फार जडजड शब्द वापरल्यासारखं वाटतात. आपण जंगलातलं उदाहरण घेऊया. जंगलामध्ये तुम्ही वाघ बघितलाय? काय करत असतो वाघ? जास्तीत जास्त काळ जर तुम्ही बघाल तर वाघ हा आळोखे पिळोखे देत मौज मजेमध्ये नुसता असा पहुडलेला असतो. तुम्ही डिस्कवरीचा चॅनल लावला आणि लगेच तुम्हाला वाघ शिकार करताना दिसला, असंच नेहमी दिसतं का? बघा मित्रांनो, वाघ हा जास्तीत जास्त काळ हा आळोखे पिळोखे देत असतो आणि जेव्हा त्याला भूक लागते त्यावेळेला तो शिकार करतो. वेअर ॲज हरणं बघा, जंगलातली हरणं डिस्कवरी चॅनलवर तुम्ही जर बघाल तर तुम्हाला असा एक क्षणही दिसणार नाही की ते चरत नाही आहेत, ते सतत चरत असतात. सो हरणांचा स्वभाव हा सतत चरण्याचा आहे, वाघाचा स्वभाव हा सतत खाण्याचा आहे का? नाही आहे. आपण जर वाघांमधली गुंतवणूक करतोय, शेअर बाजारातली गुंतवणूक होतीये, तर शेअर बाजार हा तुम्ही गुंतवणुका केली आहे म्हणून हरणासारखा वागायला लागेल तर मित्रांनो आपण काय म्हणता येईल, प्रकृतीच्याच विरुद्ध जातोय ना. जर आपल्याला शेअर बाजारातल्या संलग्न गुंतवणुका करायच्या असतील तर शेअर बाजार हा तुम्ही चार ते पाच वर्ष थांबणार असाल तर तुमच्या वाट्याला एक ते दोन शिकारीचे सीन येणार.
मग आता ती सुरुवातीला येतील, मध्ये येतील, शेवटी येतील, that depends काय घडतंय. पण किमान मी पाच एक वर्ष जरी थांबणार असेल तर दोन तरी शिकारीचे सीन, म्हणजे ज्या वेळेला मोठी रॅली पंचवीस तीस टक्क्यांनी शेअर बाजार मोठ्या एक वरच्या स्तरावर जाण्याची शक्यता ही एक दोन वेळा तरी माझ्या पोर्टफोलिओमध्ये दिसून येईल. पण त्यासाठी मला पाच वर्ष तरी किमान थांबणं गरजेचं आहे, रिॲक्टिव्ह न होता. आणि हे मी जसं म्हणालो तसं ऐकणं जितकं सोपं आहे तितकं प्रॅक्टिकली करणं कठीण आहे. आणि म्हणूनच आपला शॉर्ट टर्म प्रोटेक्ट करण्यासाठी आपल्या जंगलामध्ये फक्त वाघच्या वाघच घेऊन ठेवलेत आपण, तर त्या जंगलाला आपण म्हणू का इकोलॉजिकली एकदम मस्त जंगल आहे. आमच्या जंगलामध्ये ना एक पण हरण नाही, सगळे वाघ. उत्तम जंगलाचा किताब मिळेल का अशा जंगलाला? नाही ना. कुठलं जंगल उत्तम असतं की अशा अशा जंगलामध्ये की वाघाला भरपूर खाद्य आहे, म्हणजे काय तर हरणं आहेत भरपूर आणि त्या हरणांमध्ये वाघ देखील आहे, तर ते बॅलन्स होतो. This is what is asset allocation. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये देखील डेट कंपोनंट असणं तितकंच आवश्यक आहे जितकं हरणं असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा शॉर्ट टर्म प्रोटेक्टेड राहतो. कारण का हरणं ही रोज चरत असतात, पण ते हरण आहे ना, ते गवत चरतं, ते जाऊन शिकार नाही करत. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला हरणं हवीत शिकार करणारी, तर मग आपलं सीतेसारखं होतंय. सीता ही मारीच राक्षसाला बोलली गेली की सोनेरी मृग आहे म्हणून. सो त्यामुळे शिकार करणारी हरणं शोधू नका, तिथे गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करणारे डेट, पी एस यू मधले डेट, जे डेटमधले सगळ्यात कमीत कमी रिटर्न्स देतील ना, अशा योजनांचा विचार डेट फॅक्टरमध्ये करणं गरजेचं आहे. कारण का आता debt factor in my portfolio is not at all for giving me returns. मला शिकार करून हरणाने आणणं नकोच आहे, मला त्यांनी गवतच चरणं अपेक्षित आहे. सो हे गवत चरणारी हरणं माझा शॉर्ट टर्म प्रोटेक्ट करतात आणि लॉंग टर्ममध्ये ही हरणं काही कामाची नाही आहेत ना, ही इन्फ्लेशनला जस्ट मॅच करतील किंवा ते पण करणार नाहीत. सो माझ्या या जंगलामध्ये हरणांच्या सोबत वाघ देखील असायला हवा, कारण का तो मोठी शिकार करेल. तो रोज उठून शिकार करणार नाही, पण पाच वर्षातनं एक दोन शिकारी जरी झाल्या तरी माझ्या पोर्टफोलिओला चौदा ते पंधरा टक्क्यापर्यंतचा स्पीड जो आहे तो ॲव्हरेज मिळून जातो. आता होतं काय, आपण एफ डी मानसिकतेतनं आलेलो असतो, त्यामुळे आपल्याला वाटतं की मी वर्ष उजाडलं आठ टक्के, तसं MutualFund ना वर्ष उजाडलं तेरा चौदा टक्के, असं नाही होणार.
काही वर्ष येणार ज्याच्यामध्ये तुम्हाला मायनस फाय टेन पर्सेंट मिळतील. काही वर्ष येणार ज्यात असं होईल की ज्याच्यामध्ये दोन टक्के तीन टक्के किंवा फार काही रिटर्नच नाही मिळाला, एक दोन टक्के अशी देखील वर्ष येणार. तर काही वर्ष अशी येणार ज्याला तुम्हाला पंचवीस तीस टक्केचा रिटर्न मिळेल. आपल्याला वाटतं कसं की पंचवीस तीस टक्क्याचा रिटर्न मिळाला म्हणजे हा आता दरवर्षी पंचवीस पंचवीस टक्क्याचा रिटर्न मिळाला, हा आपला भावनिक समज आहे. तसाच जर आत्ता दोन टक्के किंवा तीन टक्क्याचाच रिटर्न मिळाला वर्षभरात म्हणजे दोन आणि तीन टक्क्याचाच रिटर्न मिळत राहील पुढे देखील, हा देखील आपला भावनिक समज आहे. बघा मित्रांनो, जगात काय गोष्टी घडामोडी होत असतात त्या सगळ्याचा परिणाम हा शेअर बाजारावरती होत असतो. आणि शेअर बाजाराचं निसर्गतःच रचना अशी आहे की ती सदैव वाढ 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 आणि एका दिशेने अशी वर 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 वाढ असं होणार नाही आहे. ते जर तुम्ही झूम आउट करून पिक्चर बघाल, लांबून चित्र बघाल तर तुम्हाला दिसेल की वाढ वाढच होतीये. दोन हजार आठ नऊ साली एकवीस हजारवरती पोचलेला सेन्सेक्स कोसळून आठ नऊ हजारावरती आला, पण नंतर हळूहळू हळू करत तो वीस एकवीस हजारापर्यंत पोचला, एकवीसचा पंचवीस हजारावर गेला, पंचवीस हजारचा पुन्हा तेवीस हजारावर गेला, छत्तीस हजारावर आला, छत्तीस हजारावर अठ्ठावीस हजारावर आला. असं करत करत वाढ पड वाढ पड अशी होत होत आज जर आपण बघू तर पंच्याऐंशी शहाऐंशी हजारावरनं खालती येऊन कुठे एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी हजार या लेवलवरती सेन्सेक्स आपल्याला दिसायला मिळतोय. अजून आपण एक पाच वर्ष दहा वर्षाच्या दृष्टिकोनाने जर बघू, झूम आउट करून बघू तर हे दिसेल, पण जर झूम इन करून बघू तर दरवर्षीच ह्यामध्ये वाढ होते असं आपल्याला अज्युम करून गुंतवणुका करत असू तर आपण आपली स्वतःची भावनिक फसवणूक केलेली आहे, ती पहिली थांबवूया आणि ह्याकडे निसर्गतः कसं पाहायला पाहिजे ॲक्च्युअली ते समजून घेऊन जर आपण पाहायला लागलो तर मित्रांनो आपण जास्तीत जास्त काळ टिकून राहू. जसं मी दोन हजार नऊ साली सुरू केलेल्या एस आय पीला कंटिन्यू करू शकलो, मी जर तोच रिटर्न सगळे जण थांबवतात तशी दोन हजार आठ नऊ साली सुरू केलेली एस आय पी दहा अकरा साली किंवा बारा साली थांबवून दिली असती तर पुढे जाऊन त्या त्या पोर्टफोलिओचा विकास असा झाला नसता. हे आपल्याला होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला आपला शॉर्ट टर्म प्रोटेक्ट करणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भावनांना रेग्युलेट करणं, भावनांवरती नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. आपला मूलतः स्वभाव हा रिॲक्टिव्ह असल्यामुळे रिॲक्शन देणं थांबवायचं आहे आणि त्यासाठी एक धोरण ठरवायचं आहे. आणि हे धोरण तुम्ही जर तुमच्या गुंतवणूक सल्लागाराबरोबर ठरवाल तरच आपली स्ट्रॅटेजी योग्य आहे की नाही, किती पर्सेंट इक्विटी पोर्टफोलिओ तुमच्या एकंदरीत आर्थिक स्थितीला पाहून घेणं योग्य आहे की तुम्ही इक्विटी पोर्शन जास्त घेऊ शकता, कमी घ्यायला हवं, हे प्रत्येकासाठी गणित वेगळं आहे. सो हे धोरण तुमच्यासाठी काय आहे हे धोरण ठरवून घेणं, आणि जे धोरण ठरवून घेतलेलं आहे मग जगामध्ये काहीही घडो आपल्याला त्या धोरणावरती ठाम राहायचंय आणि ते ठाम राहण्यासाठी आपल्यासोबत आर्थिक सल्लागार असणं गरजेचं आहे. अदरवाईज आपण जंगलामध्ये हाच वाघ बघायला जंग वनरक्षकांची गाडी न घेता स्वतःच आपण जर समजा वाघ बघायला गेलो तर नंतर वाघ दिसला जरी तरी आपण अख्ख्या जंगला भयान जंगलामध्ये एकटे असू. अशा अशा वेळेला वाघाबरोबर करायचं काय हे आपल्याला माहिती नसेल. सो असंच होतं, जे लोक इन ॲडवायझर घेऊन येत नाहीत ते लॉंग टर्म पोर्टफोलिओ होल्ड करायचं. म्हणजे लॉंग टर्म पोर्टफोलिओ कुठला होल्ड करतात, जे जे ना निगेटिव्ह रिटर्न देतं. मी एक लाखाला घेतलं ज्याची व्हॅल्यू आता अठ्ठ्याण्णव हजार, मी नाही विकणार, माझा लॉस मी नाही करणार, मी लॉंग टर्म होल्ड करीन. आणि जी गोष्ट एक लाखाची एक लाख वीस हजार झाली आहे, चला प्रॉफिट बुक करूया. मित्रांनो, होल्ड तुम्हाला प्रॉफिटेबल गोष्टी लॉंग टर्म केल्या तर रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जनरेट होणार आहे ना. पण होतं आपलं बऱ्यापैकी उलटं, का आपण त्या जंगलामध्ये एकटे पडतो. त्यामुळे या गुंतवणुकांच्या जंगलामध्ये जर यायचं असेल तर सोबत गुंतवणूक सल्लागाराची गाडी, गुंतवणूक सल्लागाराचं मार्गदर्शन जर तुम्ही घ्याल तरच या गुंतवणुकांच्या प्रवासामध्ये देखील यशस्वी व्हाल. व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला नक्की कळवा आणि तुमच्या कमेंट मी वाचत असतो, त्यामुळे तुमच्या कमेंट माझं प्रोत्साहन वाढवत असतात. सो लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र जरूर करा. धन्यवाद.
Sanvedan.